So hello and good afternoon guys. तर आज आपण चाललोय फिरायला खूप दिवसातून, तसं पकडलं तर म्हणजे सहा सात महिन्यानंतर. तरी आपले मित्र थांबलेले आहेत. मस्तपैकी आज मित्रांनो एन्जॉय करूया. आणि आज जे आपले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस आहे, तर त्यांच्या म्हणजे दर्शनासाठी आपण जे आहेत गोरखगड या किल्ल्यावर चाललेलो आहोत. आणि तिथे जाऊन काही कार्यक्रम असणार ते बघणार व तिथशी थोडेसे दर्शन वगैरे घेणार, मग नंतर थोडासा आराम वगैरे करून तिथून आपण रिटर्न घरी जाऊया. तर चला, खूप जास्त उशीर होतोय, उशीर होतोय म्हणजे आपण खूप जास्त लेट प्रमाणात निघलेलो आहे तिथून, त्यामुळे तर उशीर तर होणारच आहे. पण काही ना, लेट जाऊया आणि लेट घरी येऊया, पण मस्तपैकी निवांत त्या गडावरचा आनंद जे आहे आपण घेणार आहोत मित्रांनो. तर चला मित्रांनो, पाहत राहा. आणि हा मित्रांनो, जर कोणी यूट्यूबवरती नवीन वगैरे असेल किंवा आपला अनिल ANIL THOMBARE VLOGS आपलं चॅनलचं नाव आहे, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो आणि सपोर्ट करा मित्रांनो. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मित्रांनो, कारण का अशाच आता छोट्या मोठ्या ज्या राईड आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतील. आणि I think इकडे रस्त्याचं जे काम चालू आहे आणि जस्ट आपण पोचलोय मुरबाडमध्ये. मुरबाडमध्ये पण मित्रांनो खूप म्हणजे पहिले जेव्हा कॉलेजला होतो त्याच्यानंतर आता मॅक्झिमम आहे ते तीन तीन चार वर्षांनी परत आलेले आहेत. जे की म्हणजे आपलं हे कोणतं, हा शिवला कॉलेजला जे आहे तिकडे आपला बोर्ड एक्झाम असायची आणि बारावीची बोर्ड एक्झाम सुद्धा आम्ही तिथेच दिलेले आहेत आणि पास वगैरे झालेले आहेत सक्सेसफुल. तर आज त्याच रस्त्याने चाललोय तिकडशी, कारण का आपलं जे लोकेशन आहे महाराजांच्या दर्शनासाठी जायचं ते तिकडेच आहे मित्रांनो. आणि हा रस्ता बघू शकता, एवढा खूपच म्हणजे खूप प्रमाणात खराब आहे. खराब रस्ता भी खराब. क्या बोलती मुबरा मुरबाड की पब्लिक, कुछ तो ध्यान दो भाई लोग, रास्ता देखो कैसा हो गया तुम्हारा, पूरा खराब. आणि दोन्ही साईडून टू वे चालतो, गाड्या एका साईडने येतात. I think इकडे हायवे जो दोन्ही साईडून आहे, एका साईडून आहे.
आज प्रत्येक गाडीला मित्रांनो भगवा दिसणार आणि हा जो भगवा आहे तोच आपल्या राजांची आणि आपल्या महाराष्ट्राची शान आहे मित्रांनो. ओ हो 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 हो, आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. रॅली निघालेली. हा बघा मित्रांनो, मागे जो मुलगा बघितला अनवाणी पायाने मशाल घेऊन चालला आहे. आणि मग मित्रांनो आपल्याला रस्ता माहित नाहीये, तर आपले जे पुढे दोघे मित्र दिसत आहेत तो मागचा जो आहे तो गुगल मॅप वाला आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही, आपल्याला त्यांच्या माग माग जायचं आहे. चला जाऊया पुढे. आणि कोणत्या गावात आलोय मित्रांनो ते पण माहिती नाहीये. I think Bhuvan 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 समोर दिसत असेल, भुवन भुवनच गावाचं नाव असेल. अ, चलो कोई ना, क्या ही करे अब नहीं पता तो हमें क्या, हमें तो जाना है भाई. नाही नाही मित्रांनो, हा गावाचं नावच भुवन आहे. इथे शाळा वगैरे दिसते मस्त आहे. आणि हा कोणता तलाव आहे, मस्त तलाव, त्याच्यात पाणी पण खूप खराब आहे. लोक त्याचा वापर गाड्या धुण्यासाठी इतर कामासाठी करतात. कारण काय कसं असतं ना मित्रांनो, गावाकडच्या लोकांचा नाद नाही ते कोण. सो गाइस पहुंचने वाले हैं अभी. हम्म व्यू चेक करो, व्यू एकच नंबर. फायनल गाईज पोहोचलोय. हे बघा,
फोटो ब्लॅक आला तरी चालेल, पण
हा जो ट्रॅक दिसतोय मित्रांनो गोरखगडचा दिसतोय तेवढा पण सोपा नाही आहे. तर येताना आरामात आणि सावकाश या. तर जस्ट प्रवेश केला आतमध्ये, तर आतमध्ये आता जाऊया आपण. ये जो तगड़ा व्यू है भाई साहब, वो घर बैठे नहीं मिलता, उधर से घूमने के लिए आना पड़ता है भाई साहब. और ये देखो हमनी विशाल भाई आता ट्रॅक साठी.
चलो गाइस, अभी ट्रैक शुरू.